नमस्कार मित्रांनो, veen doghatali tutena उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, अंजलीच्या सांगण्यावरून स्वानंदी सारखी समरला फोन करते, पण समर खूप कामात असल्यामुळे तो अननोन नंबर बघतो आणि फोन कट करतो. याचा स्वानंदीला खूप राग येतो. ती काय आता मागे पुढे बघत नाही आणि समरच्या ऑफिसमध्ये पोहोचते आणि रिसेप्शनिस्टला म्हणते, मला समर राजवाड्यांना भेटायचे. ती म्हणते, नाही, आज तुम्हाला त्यांना नाही भेटता येणार. स्वानंदी आधीच रागात असल्यामुळे ती तिला इग्नोर करते आणि आत जायला लागते. ती मुलगी तिच्या मागे पळत म्हणते, मॅडम मॅडम प्लीज थांबा. तिला अडवण्यासाठी सगळेच तिच्या मागे धावतात, पण स्वानंदी मात्र समरच्या कॅबिनमध्ये जाते. समर पाणी पित असतो. आनंद मात्र तिला बघतो. ती आता समरच्या पाठमोरी असते आणि विचारते, तुम्ही समर राजवाडे आहात? तेवढे ती पळणारी मुलगी मागे येते. तिच्या हातामध्ये फुलं असतात आणि ती स्वानंदीला धडकते. आता तिचा धक्का लागतो आणि स्वानंदी समरच्या अंगावर पडते आणि सगळे फुलं उधळतात आणि दोघांच्या अंगावर पडतात. समर स्वानंदीला सावरतो आणि दोघंजणं एकमेकाकडे बघत राहतात, कारण हा स्पर्श दोघांसाठी नवीनच असतो, त्यामुळे दोघंही मग्न होतात. आता आनंद खोकतो आणि दोघं पण भानावर येतात. आनंद म्हणतो, हो, हेच समर राजवाडे. समर म्हणतो, प्लीज बसा. आता स्वानंदी बसते आणि स्वतःची ओळख सांगते, मी स्वानंदी सरपोतदार. समर उठत म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या ऑफिसमध्ये यायची? स्वानंदी म्हणते, माझी अजिबात इच्छा नाही इथे येण्याची, पण मला दुसऱ्यांबद्दल काहीतरी वाटतं, तुमच्यासारखी कोरडी नाही मी. समर म्हणतो, मी सगळं कायद्याने करतो, असा घुसत नाही तुमच्यासारखा आणि तुमच्या आईसारखा. स्वानंदी हात जोडत म्हणते, ठीक आहे, thank you मला दीड मिनटं दिल्याबद्दल. समर घड्याळ बघत म्हणतो, चांगले चार मिनटं आणि तेरा सेकंद वाया गेलेत माझे. स्वानंदी म्हणते, घड्याळे हा. अखेर समर स्वानंदी आले एकमेकासमोर. धन्यवाद.